पाळी दरम्यान ब्लीडिंग कमी होतं आहे, फ्लो कमी झाला आहे, फक्त स्पॉटिंग किंवा डाग लागल्यासारखं होतं आहे आणि अंगावरनं कमी गेल्यामुळे दर महिन्याचं अशुद्ध रक्त साठल्यामुळे ओटीपोट वाढतं आहे, शरीर फुलल्यासारखं जड वाटतं आहे, अशा निरनिराळ्या तक्रारी घेऊन स्कॅन्टी मेन्सेसचे पेशंट OPDत येतात. नमस्कार, मी डॉक्टर सोनाली मळगांवकर. आज आपण पिरियड्समध्ये कमी ब्लीडिंग होण्याची कारणं, निदान आणि उपचार या बाबतीत जाणूया. आपल्याला माहिती आहे GnRH, LH, FSH, oestrogen आणि प्रोजेस्ट्रॉन या हार्मोन्सच्या प्रभावाखाली गर्भाशयाचं आतलं आवरण म्हणजे एंडोमेट्रियम जाड होतं आणि प्रेग्नन्सीसाठी प्रिपेअर केलं जातं. प्रेग्नन्सी जर राहिली नाही तर पिरियड्समधील ब्लिडिंगच्या स्वरूपात हे शेड होतं. ब्लिडिंगचा जर ॲव्हरेज फ्लो म्हटला तर सरासरी 10 ते 12 पॅड्स 2 ते 8 दिवसांच्या ड्युरेशनमध्ये महिला वापरते. ब्लिडिंगचं जेव्हा ड्युरेशन किंवा अमाऊंट कमी होतं, म्हणजे कमी दिवस अंगावरनं जात असेल किंवा कमी पॅड्स लागत असतील तर त्याला आपण scanty periods म्हणतो आणि त्याचं कारण शोधणं गरजेचं आहे. हार्मोन्स कमी असल्यामुळे अस्तर जाड न होणं अशी हार्मोनल आणि अस्तरातच काही खराबी असणं अशी एंडोमेट्रियल अशी पाळी दरम्यान ब्लिडिंग कमी होण्याची कारणं आहेत. हार्मोनल कारणांना आपण फिजिओलॉजिकल आणि पॅथॉलॉजिकल अशा दोन भागात डिव्हाइड करू शकतो. फिजिओलॉजिकल म्हणजे आयुष्याच्या काही टप्प्यांवर पिरियड्स स्कॅन्टी असणं स्वाभाविक आहे, म्हणजे ते काही आजाराचं लक्षण नाही. उदाहरणार्थ मेनार्की म्हणजे पाळी सुरू झाल्यावर सुरुवातीचे काही पिरियड्स आणि पेरिमेनोपॉज म्हणजे पाळी बंद होताना मेनोपॉज आधीचे काही महिने, शिवाय डिलिव्हरीनंतर जेव्हा महिला ब्रेस्टफीड करतात त्या दरम्यान ओव्ह्युलेशन इरेग्युलर असल्याने म्हणजे इस्ट्रोजन कमी असल्याने पिरियड्स हे स्कॅन्टी असतात. पॅथॉलॉजिकल कारणांमध्ये सगळ्यात पहिलं कॉमन कारण म्हणजे PCOD, ज्यामध्ये इरेग्युलर किंवा ॲबसेंट ओव्ह्युलेशनमुळे पिरियड्स हे स्कॅन्टी असू शकतात. तसंच थायरॉईड आणि प्रोलॅक्टिन हार्मोन्सच्या लेवल्स पण कमी जास्ती झाल्याने पिरियड्स कमी होताना दिसतात. सध्याच्या काळात स्कॅन्टी पिरियड्सचं आणखी एक महत्त्वाचं कारण समोर येतं ते म्हणजे प्रिमॅच्युअर मेनोपॉज. नॉर्मली 38शी 40शी नंतर बंद होणारी पाळी जेव्हा 38 वर्षाच्या पहिले म्हणजे प्रिमॅच्युअरली बंद होते तेव्हा अंडाशयाची कपॅसिटी म्हणजे ओव्हेरियन रिझर्व्ह कमी असल्यामुळे, स्त्रीबीजांचा साठा कमी असल्यामुळे आणि ओघानेच इस्ट्रोजन कमी असल्यामुळे अंगावरनं आपल्याला कमी जाताना दिसतं. काही औषधं म्हणजे ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स, डेपोप्रोव्हारेसारखे हार्मोनचे इंजेक्शन, मिरेनासारखे कॉन्ट्रासेप्टिव्ज आणि काही सायकियाट्रिक मेडिसिन्स आपल्याला पिरियड्सचं ब्लिडिंग कमी करतात. शरीरातलं इस्ट्रोजन हे फॅटमध्ये स्टोअर्ड असल्याने कुठल्याही झपाट्याने झालेला वेट लॉस आणि काही क्रॅश डाएट्स किंवा ॲथलीट्समध्ये ओव्हर एक्सरसाइजमुळे किंवा फॅट स्टोअर फास्ट डिप्लीट झाल्यामुळे ब्लिडिंग कमी होताना दिसतं. तसंच कुठल्याही स्ट्रॉंग शारीरिक किंवा मानसिक ताणामध्ये, स्ट्रॉंग इमोशनल डिस्टर्बन्समध्ये पिट्युटरी आणि हायपोथॅलॅमस लेवलला हार्मोनचा डिस्टर्बन्स झाल्यामुळे आयदर पिरियड्स बंद किंवा स्कॅन्टी होऊ शकतात.
एंडोमेट्रियल कारणांचा जर आपण विचार केला तर त्याच्यात ॲशरमन सिंड्रोम ही एक कंडिशन असते, ज्यामध्ये वारंवार गर्भपात किंवा वारंवार क्युरेटिंग्सनंतर किंवा ट्युबरक्युलस इन्फेक्शनमध्ये जे अस्तरामध्ये अल्सर होतात, अस्तराचा बेझल लेअर डॅमेज होऊन स्कारिंग आणि ॲडेशन्स होतात, म्हणजे अस्तर हे चिकटलं जातं. हे कारण महत्त्वाचं असतं अंगावरनं कमी जाण्याचं आणि प्रेग्नन्सी न राहण्याचं. ब्लिडिंग जर कमी होत असेल तर कुठल्या तपासण्या डॉक्टर करतात? तर सगळ्यात पहिले काही ब्लड टेस्ट केल्या जातात. थायरॉइड आणि प्रोलॅक्टिन हार्मोनची जी लेवल आहे ती पहिले चेक केली जाते. शिवाय जर PCOD suspected असेल तर अँड्रोजन एक्सेसच्या काही हार्मोनच्या टेस्ट केल्या जातात. AMHचा स्तर इस्पेशली प्रिमॅच्युअर मेनोपॉज जर एक्सपेक्टेड असेल तर केला जातो. दुसरी महत्त्वाची तपासणी म्हणजे पेल्विक अल्ट्रासाऊंड. तर सोनोग्राफीमध्ये आपल्याला गर्भाशयाची आणि अंडाशयाची स्थिती आणि रिझर्व, अस्तराची थिकनेस, मॉर्फॉलॉजी, ब्लड फ्लो या सगळ्याच गोष्टींचा अंदाज येतो. तसंच जर अस्तराचा TB suspected असेल तर पाळीच्या पहिल्या दुसऱ्या दिवसाचं ब्लिडिंग हे TBच्या तपासणीसाठी पाठवलं जातं किंवा हिस्ट्रोस्कोपीद्वारे एंडोमेट्रियल बायोप्सी TBसाठी चेक केली जाते. स्कॅन्टी मेन्सेसची ट्रीटमेंट ही कारणांवर आधारित असते, म्हणून कधी फक्त स्ट्रेस मॅनेजमेंट किंवा एक्सरसाइज ऑप्टिमम ठेवणं, वजन नियंत्रणात ठेवणं, काही मेडिकेशननी हार्मोन्सची लेवल करेक्ट करणं यानेच ते करेक्ट होतं. एंडोमेट्रियल कॉजसाठी मात्र TBचं इन्फेक्शन अँटी TB treatment किंवा AKT यांनी करेक्ट करणं आणि हिस्ट्रोस्कोपिक ॲडेझिओलायसिस आणि हाय डोस इस्ट्रोजन ट्रीटमेंटनी अस्तर हे बिल्ड करणं आणि काही केसेसमध्ये ॲडव्हान्स Fertility ट्रीटमेंट्स आणि एक्सपर्टची मदत ही प्रेग्नन्सीसाठी लागू शकते. अंगावरनं व्यवस्थित जाणं हे महिलेच्या रिप्रोडक्टिव्ह आरोग्याचं इंडिकेटर असल्याने त्याकडे दुर्लक्ष न करता त्याचं अचूक निदान करून त्या आधारे केसनुसार त्याची ट्रीटमेंट करणं, इस्पेशली ज्या लेडीज चाइल्ड बेअरिंग एजमध्ये आहेत, ज्यांना भविष्यात प्रेग्नन्सी प्लॅन करायची आहे, त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे.